हाय फ्रेंड्स, कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर फ्रेंड्स, मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. खूप लोकांना मानेचा त्रास असतो, मणक्यामध्ये गॅप असतो, तर यासाठीच फ्रेंड मी आज एक व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला काय करायचं, सगळ्या एक्सरसाइज सुरुवातच करताय तर खूप आरामशीर करायचंय, घाई अजिबात करायची नाहीये. एकदम आरामशीर स्लो स्लो काउंटिंग करून तुम्हाला एक्सरसाइज करायचे आणि एकदम आरामशीर घरच्या घरी तुम्ही ह्या सगळ्या एक्सरसाइज करू शकता. ज्या लोकांना मानेचा किंवा मणक्यामध्ये गॅप नाहीये तर त्यांनी सुद्धा ह्या सगळ्या एक्सरसाइज करायच्या आहेत. का आपलं हळूहळू वय वाढतं तसं आपले आजार सुद्धा वाढतात, त्यामुळे ह्या एक्सरसाइज सगळ्यांनी केल्या तरीही चालतील. तर फ्रेंड्स, चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. सुरुवातीला आपल्या मानेसाठी एक्सरसाइज करणार आहोत. आपल्याला काय करायचं आहे, सरळ तुम्ही खाली बसून सुद्धा करू शकता, उभे राहून सुद्धा करू शकता, चेअरवर बसून किंवा बेडवर बसून सुद्धा हे एक्सरसाइज करू शकता. श्वास घ्यायचा आहे, परत श्वास सोडत आपल्याला वरती, आपली मान आपल्याला वरती स्ट्रेच करायचंय, होल्ड राहायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, slowly relax. असं फ्रेंड तुम्हाला कंटिन्यू 10 टाइम्स करायचं आहे. पुन्हा आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत हळूहळू आपल्या हनवटी आपल्याला खाली गळ्याला टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. होल्ड राहायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, slowly relax. एकदम आरामशीर करायचंय तुम्हाला. ना इथे ज्या वेळेला तुम्ही खाली जाणार त्यावेळेला तुम्हाला इकडे मानेकडे स्ट्रेचिंग येते, त्या स्ट्रेचिंगला तुम्हाला फील करायचं आहे. त्यानंतर आपण असं आपल्याला कंटिन्यू 10 वेळा करा. त्यानंतर आपले दोन्ही हात आपल्याला पाठीमागे ठेवायचे आहेत, डोक्याच्या पाठीमागे इंटरलॉक करून ठेवले असेल तरीही चालतील, असे ठेवायचे आहेत. आणि आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि आपली मान आपल्याला उजव्या साईडला ड्रॉप करायची आहे. जेवढी जमते तेवढी करा, हळूहळू करा आणि hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, slowly relax. पुन्हा आपल्याला श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत आपल्याला आपली मान उजव्या साईडला, सॉरी डाव्या साईडला स्ट्रेच करायची आहे. Hold. 1 2 3 4 5, slowly relax. तुम्हाला इथे स्ट्रेचिंग जाणवणार आहे, त्या स्ट्रेचिंगला तुम्हाला फील करायचं, असं तुम्हाला 10 टाइम्स करायचं आहे. त्यानंतर फ्रेंड्स आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. त्यानंतर आपला उजवा हात आपल्याला आपल्या मानेवरती ठेवायचा आहे, समोर कानावरून, आणि आपली मान फक्त आपल्याला आपल्या हातावरती मानेने प्रेशर द्यायचं आहे. आपल्याला जेवढा जमेल तेवढा द्या. तुम्हाला इकडे स्ट्रेचिंग जाणवेल आणि होल्ड राहायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, slowly relax.
पुन्हा आपल्याला इथे हात ठेवायचा आहे डाव्या साईडला, मान आपली स्ट्रेच करायची आहे, होल्ड राहायचं आहे. 1 2 3 4 5, स्लोली रिलॅक्स. तुम्हाला काय करायचंय, तुमच्या मानेचा प्रेशर तुमच्या हातावरती द्यायचा आहे. हात तुमचा तिथेच राहणार आहे, हाताने तुम्हाला खाली यायचं नाही, फक्त मानेचा प्रेशर हातावरती आपल्याला गेला पाहिजे. जर तुम्हाला होत नसेल तर मान इकडे तुमचा डोक्यावरून हात इकडे पकडा आणि मानेला फक्त असं स्ट्रेच करू शकता आणि तुम्हाला त्या स्ट्रेचिंगला फील करायचंय. होल्ड राहा, 10 वेळा करा तरीही चालेल, सुरुवातीला 5 वेळा केलं तरीही चालेल आणि रिलॅक्स व्हायचंय. फ्रेंड्स, सगळ्या एक्सरसाइज तुम्हाला आरामशीर करायचे आहेत, घाई अजिबात करायची नाहीये. ज्यांना कंबर दुखी, ज्यांना मणक्यामध्ये गॅप आहे त्यासाठी आज आपण काही एक्सरसाइज पाहणार आहोत. ज्या लोकांना हे सारे आजार नाही आहेत ते सुद्धा हे एक्सरसाइज करू शकतात. त्यामुळे चला फ्रेंड्स पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. तुम्हाला काय करायचंय, मॅटवरती झोपायचंय. सुरुवातीला झोपताना तुम्हाला कधी पण लेफ्ट साईडून म्हणजे डाव्या साईडून तुम्हाला झोपायचंय कुशीवरती. सरळ आपल्याला पाठीवरती झोपायचंय, पाय सरळ खाली ठेवा आणि आपले दोन्ही पाय, आपले दोन्ही हात सुरुवातीला आपल्याला सरळ ठेवायचे आहेत आणि दोन्ही पाय आपल्याला फोल्ड करायचे आहेत, आपल्या हिप्स जवळ घेऊन यायचे आहेत. जेवढे होत आहेत तेवढे घेऊन या. ह्या सगळ्या एक्सरसाइज फ्रेंड तुम्ही आरामशीर घरच्या घरी करू शकता. तुम्हाला दोन्ही पाय एकत्र घेऊन यायचे आहेत, दोन्ही पायांमध्ये तुमच्या शोल्डर एवढं, दोन्ही पायांमध्ये शोल्डर एवढा डिस्टन्स द्यायचा आहे, गॅप ठेवायचा आहे आणि तुम्हाला श्वास घेत तुम्हाला तुमच्या पोटाचा म्हणजे कमरेचा भाग खालून तुम्हाला वरती उचलायचा आहे. ब्रिज पोज बोलतात ह्याला, सेतू बंधनासन. तुम्हाला श्वास घ्यायचा आहे आणि स्लो स्लो आरामशीर वरती उठायचं आहे. जेवढं तुम्ही वरती उठू शकता तेवढं वरती उठण्याचा प्रयत्न करा आणि होल्ड राहा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. Friends, यामुळे ना ज्यांना गुडघेदुखीचा प्रॉब्लेम आहे तो सुद्धा बरा होतो, पूर्ण आपल्या पोटावरचा जो काही फॅट आहे तो सुद्धा कमी होतो. असं तुम्हाला कंटिन्यू 10 टाइम्स करू शकता. होल्ड राहा, 30-30 सेकंड होल्ड राहू शकता. सुरुवातीला स्लो स्लो राहा, कमी कमी राहायचंय तुम्हाला. पुन्हा एकदा तुम्हाला करून दाखवते. तुम्हाला श्वास घ्यायचा आहे, इनहेल, वरती गेल्यावरती तुम्हाला श्वास सोडायचा आहे. जेवढं वरती जाणं शक्य आहे तेवढं वरती राहा आणि होल्ड. समोर बघायचंय, hold. 1 2 3 4 5, relax, slowly relax. दोन्ही पाय आपले समोर सरळ ठेवायचे आहे, स्ट्रेट, आणि तुम्हाला दोन्ही पाय वरती सरळ उचलायचे आहेत. जर होत नाहीये तर हातांचा सपोर्ट घ्या, चालेल, नाहीतर तुम्ही सुरुवातीला एक उजवा पाय वरती उचला, त्यानंतर डावा, असं करून तुम्हाला दोन्ही पाय वरती उचलायचे आहेत. जमत नाहीये तर खाली हिप्सला सपोर्ट घ्या, नाहीतर हातांचा सपोर्ट घ्या, चालेल. आणि दोन्ही पाय सरळ ठेवायचे आहे आणि होल्ड राहायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. जर पाय सरळ खाली जात नाहीये तर फोल्ड करून सुद्धा तुम्ही खाली ठेवू शकता आणि जर तुमचे पाय सरळ जात आहेत तर सरळ एकदम स्लोली रिलॅक्स व्हायचंय.
सुरुवातीला काउंटिंग कमी ठेवा चालेल, पण आरामशीर व्यवस्थित एक्सरसाइज करा. असं आपल्याला पोटावरती झोपायचं आहे, दोन्ही पाय पाठीमागून सरळ ठेवायचे आहेत फ्लॅट, आणि आपले दोन्ही हात आपल्याला आपल्या चेस्टच्या बाजूला ठेवायचे आहेत, डोकं खाली आणि आपल्याला श्वास घेत वरती उठायचं आहे आणि होल्ड. जेवढं तुम्ही वरती उठू शकता सुरुवातीला तेवढे वरती उठा आणि hold. 1 2 3 4 5, slowly relax. त्यानंतर नेक्स्ट एक्सरसाइज, आपल्याला आपले दोन्ही हात पाठीमागे उलटे ठेवायचे आहेत. जर सुरुवातीला जमत नाहीये तर थोडे खाली ठेवले, मांड्यांच्या खाली, पोटाखाली तरीही चालतील. डोकं खाली ठेवायचं आहे आणि आपल्याला उजवा पाय वरती उचलायचा आहे. जेवढा होतो तेवढा वरती उचला आणि hold. 1 2 3 4 5, slowly relax. त्यानंतर डावा पाय आणि hold. 1 2 3 4 5, slowly relax. Friend, तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहेत. तुम्हाला सगळ्या एक्सरसाइज आरामशीर करायचे, अजिबात घाई करायची नाहीये. तर फ्रेंड्स, हा तुम्हाला एक्सरसाइजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केलंय तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर फ्रेंड्स, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.